नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर.
सांगली जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये शहीदांना अभिवादन करण्यात आले. त्यावेळी माननीय जिल्हा अधिकारी अभिजित चौधरी, अप्पर जिल्हाधिकारी कदम सर, प्रांत अधिकारी मान्य ठोंबरे सर, उपजिल्हाधिकारी कुलकर्णी मॅडम व कर्मचारी उपस्थित होते. 24 मार्च 2019 रोजी सकाळी 8 वाजता होणारा मतदान जागृती अंतर्गत चित्रकला स्पर्धा घेण्यात येणार आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2019 मतदान जागृती अंतर्गत चित्रकला स्पर्धा दिनांक 24 मार्च 2019 रोजी सांगली येथील आमराई उद्यानामध्ये सर्वांसाठी खुल्या चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात येत आहेत. सकाळी 7:30 ते 8 वाजता आमराई उद्यान येथे नावनोंदणी होणार आहे. मिरजेतील चार्टर्ड अकाउंटंट श्री भूपालसिंग बलदेवसिंग सुल्यान यांची the Institute of Chartered Accountants Delhi यांच्या सांगली शाखेच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. सांगली येथे पदाधिकारी निवडीसाठी झालेल्या संघटनेच्या बैठकीत श्री भूपालसिंह सुल्यान यांची बिनविरोध निवड करण्यात आली. यावेळी उपाध्यक्षपदी CA Rajesh Bhate, सचिवपदी CA Mahesh Thanedar, खजिनदारपदी CA Umesh Mali, समिती सदस्यपदी CA Shreyas Shah यांची निवड करण्यात आली. गिरगाव येथील जवान सूरज साताप्पा मस्कर याचा डिजान येथे सेवा बजावत असताना पहाटे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला. सैन्य प्रशासनाकडून आज सकाळी त्याच्या कुटुंबियांना ही माहिती कळवण्यात आली. अवघ्या 23 वर्षाच्या जवानांचा मृत्यू झाल्याने संपूर्ण गावभर शोककळा पसरली आहे. सोमवारी सूरजचे पार्थिव गावात येण्याची शक्यता आहे. सैनिकी परंपरा असलेल्या गिरगावमधील सैन्यात सेवा बजावत असताना मृत्यू झाल्याची पहिलीच घटना आहे. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने उमेदवारांची दुसरी यादी जाहीर केली आहे. शुक्रवारी मध्यरात्री उशिरापर्यंत भाजपच्या केंद्रीय निवडणूक समितीची बैठक सुरू होती. या बैठकीत अनेक उमेदवारांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आला. मात्र यातील महत्त्वाचे म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातून रासपचे दौंडचे आमदार राहुल कुल यांच्या पत्नी कांचन कुल यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. आमदार राहुल कुल रासपाचे आमदार असले तरी मागील अनेक दिवसापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी कुल यांची जवळीक वाढली होती. त्यामुळे कांचन कुल यांना उमेदवारी दिल्याची जाहीर चर्चा आहे.
सुनील तटकरे यांना अलिबागमध्ये पाय ठेवू देणार नाही, त्यांचा राजकीय बदला घेतल्याशिवाय राहणार नाही, असा आवाज काही वर्षांपूर्वीच काँग्रेसचे माजी आमदार मधुकर ठाकूर यांनी टाकला होता. गुरुवारी मात्र सुनील तटकरे यांनी याच मधुकर ठाकूरांच्या घरी जाऊन 2 तास चर्चा केली. बंद दरवाजांच्या आड झालेल्या या चर्चेचा तपशील कळू शकला नाही. तरी मधुकर ठाकूर यांनी तटकरेंच्या विरोधात उपसलेली तलवार म्यान केल्याची चर्चा आता सुरू आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत माजी आमदार मधुकर ठाकूर यांनी तटकरे यांच्या प्रचाराची धुरा सांभाळली होती. त्यामुळे तटकरेंना अलिबागमधून चांगले मताधिक्य मिळाले होते. भाजपचे उमेदवार डॉ. सुजय विखे यांचा पराभव करण्यासाठी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात हे सरसावले आहेत. त्यांनी नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस कार्यकर्त्यांची बैठक रविवारी दुपारी नगर शहरात आयोजित केली आहे. आघाडीचा धर्म पाळून राष्ट्रवादीच्या उमेदवाराचा प्रचार करायचा, असा आदेश काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी पक्षाच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांना दिला आहे. त्या पार्श्वभूमीवर काँग्रेसच्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील प्रचाराचे नियोजन करण्यासाठी त्यांनी दक्षिण लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली आहे. शरद पवार विरुद्ध विखे असे चित्र तयार करू नका, असे सांगून कुठे शरद पवार आणि कुठे विखे अशी टीका राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते मधुकरराव पिचड यांनी केली. सुजय विखे यांचा भाजप प्रवेश पूर्वनियोजितच होता, असा आरोप यावेळी राष्ट्रवादीकडून करण्यात आला. अहमदनगर लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांच्या प्रचार नियोजनासाठी शुक्रवारी झालेल्या बैठकीत पिचड बोलत होते. यावेळी पक्षाचे निरीक्षक दिलीप वळसे, अंकुश काकडे, आमदार अरुण जगताप, राहुल जगताप, जिल्हाध्यक्ष राजेंद्र फाळके, माजी आमदार नरेंद्र घुले, चंद्रशेखर घुले, पांडुरंग अभंग, राष्ट्रवादी युवकचे कपिल पवार आदी उपस्थित होते. आगामी लोकसभा निवडणुकीत मावळ मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते पार्थ पवार हे उतरले आहेत. याच पार्श्वभूमीवर पार्थ पवार हे मावळ लोकसभा मतदारसंघात भेटीगाठी घेत जनसंपर्क वाढवताना दिसत आहेत. आज शिवजयंतीच्या निमित्ताने पार्थ पवार यांनी पिंपरी चिंचवड शहरात तरुण मंडळांच्या भेटीगाठी घेतल्या. पिंपळे गुरव येथे एका मंडळाची भेट घेत असताना योगायोगाने भाजपचे आमदार लक्ष्मण जगताप हे देखील त्यावेळी मंडळाच्या भेटीसाठी तिथे आले. यावेळी या दोन्ही नेत्यांनी एकमेकांच्या हातात हात दिले व विचारपूस केली. मात्र तिथे आजूबाजूला असणारी मंडळी अचाट झाली. बीड लोकसभा मतदारसंघात भाजपतर्फे विद्यमान खासदार डॉ. प्रीतम मुंडे आणि राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे बजरंग सोनवणे हे रिंगणात उतरले आहेत. भाजपतर्फे प्रीतम मुंडे यांची उमेदवारी केव्हाच निश्चित झाली होती. ती रविवारी जाहीर होऊन औपचारिकता पूर्ण केली. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे अनपेक्षितपणे पक्षाचे जिल्हाध्यक्ष बजरंग सोनवणे यांची उमेदवारी जाहीर झाली आणि संपूर्ण जिल्ह्याला आश्चर्याचा धक्का बसला. ऐनवेळी माजी आमदार अमरसिंह पंडित यांची उमेदवारी नाकारली.
पुण्याच्या लोकसभेच्या जागेवर भाजपा आणि काँग्रेसकडून कोणाला उमेदवारी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले होते. काल रात्री जाहीर झालेल्या उमेदवारीमध्ये पुण्याचे पालकमंत्री गिरीश बापट यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. विद्यमान खासदार अनिल शिरोळे यांना डावलून बापट यांना उमेदवारी देण्यात आली आहे. भाजपाकडून कोण उमेदवार मिळणार या चर्चांना आता पूर्णविराम मिळाला असला तरी काँग्रेसकडून आता कोणाला रिंगणात उतरवलं जाणार याची उत्सुकता पुणेकरांमध्ये दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसकडून साप्तनभावाची वागणूक सतत मिळत होती. तसेच आघाडी धर्म न पाळता विकास कामात माझ्यासह कार्यकर्त्यांना अडचणी निर्माण होत राहिल्याने त्यांचा होणारा संताप अशा प्रमुख बाबी अधोरेखित करून काँग्रेसचे सातारा जिल्हाध्यक्ष रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी आज काँग्रेसचा राजीनामा दिला. सातारा जिल्हा व अपवाद वगळता राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो. 2009पासून राष्ट्रवादी काँग्रेस व राष्ट्रीय काँग्रेस आघाडी आहे. त्यामुळे एकत्रितपणे विकास कामांना प्राधान्य देण्याबरोबर कार्यकर्त्यांना सन्मानाची वागणूक देणे अपेक्षित होते. पण आतापर्यंत जिल्ह्यात तसे घडले नाही. मुंबईत काँग्रेस आणि राष्ट्रवादीसह संयुक्त पुरोगामी आघाडीची महत्त्वाची बैठक होऊन पत्रकार परिषदही घेण्यात आली. मात्र या पत्रकार परिषदेत काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि विधानसभा विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांची गैरहजेरी चर्चेचा विषय बनली होती. काही दिवसांपूर्वीच पुत्र डॉक्टर सुजय यांच्या भाजप प्रवेशामुळे राजकीयदृष्ट्या कोंडीत सापडलेले काँग्रेस नेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी राजीनामा दिल्याची चर्चा होती. त्यामुळे त्यांची अनुपस्थिती ही लक्षवेधी ठरली आहे. गंगापूर तालुक्यातील नवाबपूर येथे आज संत तुकाराम महाराज बीजनिमित्त भजन सम्राट योगेश मोरे यांचा बहारदार असा सुराने नटलेला गजर श्रीहरीचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. भजन सम्राट योगेशजी मोरे यांनी माझे माहेर पंढरी, तुकोबाची अभंगवाणी, जे का रंजले गांजले, हेची थोर भक्ती आवडती देवा, पंढरी निवास सखा पांडुरंग आदी अभंग सादर करून रसिकांची मने जिंकली. यावेळी साथ संगत दीपक राऊत, केशव सुजूळ तसेच मृदंग साथ बबन महाराज सजगुरे, टाळाची साथ भाऊसाहेब चव्हाण, मोहन थोर यांनी केली.